आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे आमदार Ramesh Bhornare सर आहेत. सर, आज तुमच्या काही मंत्र्यांनी, उदय सामंत असतील, संजय शिरसाट असतील किंवा इतरांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, काही नाराजी आहे का?
नाराजीचं काही कारण नाही, परंतु माझ्यासारख्या आमदाराचं सुद्धा एक मत असं आहे, आमचे शिंदे साहेबाच्या शिवसेना पक्षाकडून माननीय नामदार उदयजी सामंतसाहेब यांना नगरपालिकेच्या, नगरपंचायतच्या युतीचं समन्वयक म्हणून त्यांची त्या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. मी सुद्धा एक 8 दिवसापूर्वी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी जेव्हा बैठक बोलवली तेव्हा मी सुद्धा एक नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केली. काय या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहे, महापालिका, पंचायत समिती, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. विधानसभेमध्ये आपल्या तिन्ही पक्षांनी ज्याप्रमाणे युती केली, लोकसभेमध्ये सुद्धा तिन्ही पक्षांनी युती केली, तसं वरतून स्ट्रिक्टपणाने वॉर्निंग असावी होती का युती झाली पाहिजे. खालचे आमचे पदाधिकारी त्यांच्या निवडणूक आहे, त्यांना जिंकायचं आहे. सगळे तिन्ही पक्षाचे पदाधिकारी खऱ्या अर्थाने नाराज झालेले आहे आणि म्हणून आज जे तिन्ही मंत्री त्या ठिकाणी कॅबिनेटला गेले नाही त्याचं कारण मला समजू शकलं नाही, परंतु कदाचित त्यांचं वैयक्तिक कारण त्या ठिकाणी असेल, परंतु बाकीच्या गोष्टीमध्ये नाराजीचा काही सूर नाही. मी आत्ता टीव्हीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहिलं का ते सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची सुद्धा तिघांनी त्या ठिकाणी भेट घेतली. आणखीन नेते मंडळी त्यांच्यासोबत होती. कदाचित दुसरा विषय त्या ठिकाणी असू शकेल, परंतु नाराजीचं काही असण्याचं कारण नाही, कारण शेवटी जिथं युती नाही तिथं आम्ही भक्कमपणाने लढवणार आहे, तेही भक्कमपणाने त्या ठिकाणी लढवणार आहे. आणि माझ्यासारख्याचं मत असं आहे का या वैजापूर नगरपालिकेला युती का होऊ शकली नाही? जो माणूस काही दिवसापूर्वी उबाठात जातो, माझ्या विरोधात निवडणूक लढवतो आणि नंतर परत नगरपालिका आली का भाजपवाले त्याला घेता, त्यांच्यासारख्याला उमेदवारी देता, ही तर नाराजी माझ्यासारख्याची आहेच ना.
एकंदरीत युतीच्या बाबतीत तर राज्यामध्ये तीच परिस्थिती आहे. बऱ्याच ठिकाणी शिंदे गट असेल, भाजपा असेल, हे कुठेही एकत्र आलेले नाहीत, स्वतंत्र निवडणूक लढत आहेत. परंतु ज्या पद्धतीने आज उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, काय निधीबाबत काही असू शकतं का? अशा काही शंका आहेत का तुम्हाला? काय
या बाबतीमध्ये मी कोणत्याही मंत्री महोदयाचं माझं त्या ठिकाणी बोलणं झालेलं नाही.
आणि म्हणून तो विषय हा मंत्रिमंडळाचा आहे, कॅबिनेटचा आहे, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबाचा आहे. आणि म्हणून मी त्यावर काही भाष्य त्या ठिकाणी करणार नाही का नेमकं नाराजी कशासाठी, कशासाठी भेट घेतली, हे कारण मला काही समजू शकलं नाही.
आता तुम्ही शिंदे साहेबांशी बोलणार आहात का किंवा उदय सामंत यांच्याशी काही चर्चा करणार आहात का नेमकं?
मी संध्याकाळी बोलेल ना. तसंही आमचं 2-3 दिवसाला एकनाथरावजी शिंदे साहेब असू द्या, आमचे नेते मंडळी असू द्या, जेव्हा जेव्हा काम पडतं तेव्हा मोबाईलवरती त्यांचा संपर्क त्या ठिकाणी होतो. तेही आम्हाला सतत सांगता असं करा तसं करा. संध्याकाळी मी बोलणार आहे त्यांच्याबद्दल.
नक्कीच हे होते आमदार Ramesh Bhornare sir. Cameraman Amit आडेसह संजय सरोदे, TV9 Marathi, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.